गणेश उत्सवचे एक मोठा बंदोबस्त मागचे 12 दिवसापासून सुरू होता आणि शेवटी विसर्जन मिरवणूक 2 दिवसापासून सुरू होता. या सर्व बंदोबस्त अत्यंत शांततेत पार पडलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात यासाठी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी व कर्मचारी या काममध्ये 2 दिवसापासून तसेच मागचे 12 दिवसापासून तैनात होते. या सर्व उत्कृष्ट कामगिरी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे. आम्ही त्यांचे अभिनंदन केलेले आहे. याचबरोबर विशेष करून शहराचे गणेश भक्त, गणेश मंडळांचे पदाधिकारी, गणेश मंडळाचे हे सर्व आयोजनमध्ये त्यांना मदत करणारे अधिकारी, त्यांचे पदाधिकारी यांचे यामध्ये मोठा एक सहभाग पोलीस दलाला लाभला होता आणि त्यांचे सहकारानी आणि त्यांचे सोबत समन्वयानी या सर्व आयोजन शांततेत पार पाडलेले आहे. याचबरोबर प्रशासनाचे इतर विभाग, विशेष करून महानगरपालिका विभाग यांचे एक इम्पॉर्टंट एक सहभाग या सर्व आयोजनामध्ये होता. त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या सोबत सहभागी होते आणि शेवटी सर्व प्रकारचे हे जे आयोजन होते हे शांततेत आणि उत्साहात पार पडलेले आहे. मी पुणेकर शहरचे सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो. त्यांचे जे प्रेम आणि विश्वास पुणे शहर पोलीस दलाला आणि प्रशासनाला लाभलेले आहे, खरोखर अत्यंत हे आनंदाची क्षण आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास त्यांचे पुणे शहर पोलीस दलाला पुढच्या काळात पण राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
सर, तुम्ही अनेक अनेक मिटिंगा घेतल्या मिरवणूक लवकर होण्यासाठी, पण आतापर्यंत मिरवणुकीच्या इतिहासामध्ये 21 तासाहून अधिक काळ लागलेला आहे आणि अजून सुद्धा मिरवणुका चालू आहे. तर हे तुमचं अपयश नाही म्हणता येणार की तुम्ही एवढं चांगल्या प्रकारे घेतलं इनिशिएटिव्ह.
मी सुरुवातीच पासून म्हणत होतो की यामध्ये वेळ किती वाजता मिरवणूक संपेल हे महत्वाची नसतात. यामध्ये सर्वांचे उत्साहात या सर्व आयोजन पार पाडायला पाहिजे. आम्ही सुरुवातीला पण म्हटलो होतो, हे सर्व आयोजन जे मधल्या काळात जे काही एक डिस्प्यूट सारखी स्थिती निर्माण झाली होती, त्यामध्ये काही मंडळांचे काही मंडळांचे विरुद्ध काही आक्षेप होता, ते आम्ही समन्वयाने त्या विषय रिझॉल्व्ह केले होते. ही सर्व करताना मिरवणूक लवकर संपेल ही आमची कधीही उद्दिष्ट किंवा टार्गेट नव्हती आणि अशा कोणत्याही प्रकारचे प्रयत्न आमच्याकडून झाला पण नव्हता. या मिरवणूकमध्ये सर्व प्रकारचे शहराचे मंडळांना या मुख्य रस्त्यावर योग्य वेळ आणि समय त्यांना भेटायला पाहिजे आणि फक्त काही ठराविक मंडळाला जास्ती वेळ आणि काही इतर मंडळाला कमी वेळ अशा प्रकारचे जे गैरसमजुती झाला होता ते आम्ही समन्वयाने रिझॉल्व्ह केले होते. विषय 1 तास, 2 तास, 3 तास उशिरा आणि लवकर संपवण्याची विषय नाही आहे. ही चांगल्या रीत्याने चांगल्या वातावरणात उत्साहात साजरा व्हायला पाहिजे ही आमच्यासाठी टार्गेट आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की यावर्षी एक नवीन जे मेट्रो रेल सुरू झाली होती आणि या कोर परिसरात जे कसबा असतील, मंडई असतील, स्वारगेट असतील, तसेच इथे कोर्टचे पुढे शिवाजी टर्मिनल अशा प्रकारचे जे रेल्वे जे स्टेशन मेट्रो जे सुरू झाला होता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनसमुदाय मागचे 12 दिवसात 11 दिवसात या परिसरात येत होते. काल विसर्जन मिरवणुकीमध्ये पण मला नाही वाटते की मी मागच्या वर्षीचे पण क्राऊड बघितले होते, या वर्षी त्याच्यापेक्षा भरपूर जास्ती क्राऊड होती आणि त्याचे कारण त्यांनी मेट्रो आणि आम्ही लोकांची फीडबॅक घेतली, ते मेट्रोवरून त्यांना इझी ऍक्सेस मिळाल्यामुळे ते लोक इथे आले होते. हे सर्व आयोजनामध्ये स्टॅम्पीड सारखी कोणताही घटना आणि योग्य क्राऊड मॅनेजमेंट तसेच कोणताही महिलांचे सुरक्षा तसेच गणेश भक्तांचे सुरक्षावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही यासाठी आम्ही काळजी घेत होतो. म्हणून जे आपले काही लोकांचे म्हणणं आहे की उशीर झाली म्हणून अपयश, एकदम नाही, ते आमचे कधीही टार्गेट नव्हता. उत्साहात पार पाडलेली आहे, तीच आमची उद्दिष्ट होती आणि त्यामध्ये आम्ही पूर्णपणे सफल आहोत.
सर, पण मानाच्या गणेशोत्सव मंडळांनी वेळ दिली होती, त्या वेळेच्या आधी मानाचे गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन आपली पूर्ण केली. दरवर्षी मानाचे गणेशोत्सव मंडळांमुळे विसर्जन मिरवणुकीला उशीर होतो, असा ठपका मानाचे गणेशोत्सव मंडळांवर
ढोल पथकांचं काही
एकाचे
ठेवला जातो, पण यंदा त्यांनी वेळेच्या आधी विसर्जन मिरवणूक पूर्ण झाली, मग एवढा उशीर का?
100% आम्ही सांगितले, मानाची गणपतीनी दिलेली वेळ, मानाची आणि महत्वाची गणपतीनी दिलेली वेळ ऑलमोस्ट त्यांनी पूर्ण केलेली आहे. काही मंडळांना जे उशीर झाली ते त्यांच्यामुळे नाही, काही गर्दी जास्ती असल्यामुळे काही झाली असावी, परंतु तीच एक इश्यू फ्लॅश पॉइंटचे होता की ते लोकांचे मुळे बाकी लोकांना वेळ कमी मिळते अशा प्रकारचे काही संभ्रम होता. यावेळी त्यांनी वेळेवर कंप्लीट केले, बाकी लोकांनी पण उत्साहात या उत्सव या मिरवणुकीमध्ये भाग घेतला, म्हणून सगळ्यांनी आनंदात उत्सव साजरा केला हेच म्हणावा लागेल, हीच खरी गोष्टी आहे.
सर, त्या ढोल पथकांचं मोकळीक दिली आहे, ती मोकळीक जी आहे पुणेकरांना आणि जी ढोल पथकांना जी काही मोकळीक दिलेली आहे मंडळांनी पण आणि प्रशासनाने, कुठे अंकुश पाहिजे, कारण त्याचा त्रास पुणेकरांना, मंडळांना होतोय.
सॉरी.
पारंपरिकच्या नावाखाली सगळीकडे व्यभिचारण हे चालले.
आणि सगळीकडे अरेरावी प्रकार दिसला.
अनेक पत्रकारांना देखील त्रास झालेला आहे.
महिला पत्रकारांना अक्षरशः छेडखान केली.
पत्रकार देखील मारहाण करतायत, त्यांची अरेरावी चालू आहे.
तुमच्याकडे तक्रार पण येईल. आमच्यातल्या एका सहकारीला विनयभंग केल्याची तिने तक्रार पण दिली आहे सर. आणि हे माझ्या बाबतीत आहे, आमच्या सगळ्या महिलांच्या बाबतीत हाच सगळा प्रकार आम्हाला प्रत्येक ढोलताशा पथकात अनुभवायला मिळाला.
म्हणजे ढोल पथकासाठी आता आम्ही गणपती बसवतोय असं आम्हाला वाटतंय.
ढोल ताशा पथकांबद्दल काही विषय काही लोकांकडून उपस्थित झालेली आहे आणि खरी गोष्ट आहे की काही ढोल पथकांचे संख्या तसेच ढोल पथकांमध्ये वादक आणि त्याचे जे चेंजओव्हर असते त्याचे संख्यावर काही एक लिमिट आणणे आवश्यक वाटते. त्याबद्दल पुढचे कालात लोकांसोबत सर्व जे स्टेक होल्डर्स आहे त्यांच्यासोबत चर्चा करून काही निर्णय घेण्यात येईल. परंतु काही लोकांना एखादी ढोल ताशा पथकांकडून काही आपत्तीजनक घटना घडली असावी तर त्याबद्दल पूर्ण ढोल ताशा पथकांचे सर्वांचे विरुद्ध एक काही अशा प्रकारचे भूमिका घेणे उचित होणार नाही. ते पण अत्यंत मेहनतीने आणि अत्यंत उत्साहात ते पण प्रॅक्टिस करून हे करत असते. परंतु जसं आपण म्हटले पुढचे काळात यांच्यासाठी काही SOPs आणि गाईडलाईन्स असणे गरजेचे आहे. त्याबद्दल आम्ही आताच पासून त्याबद्दल वर्क करतो.
तर पारंपरिक म्हणलं जातं, परंपरा जपतात म्हणलं जातं, मात्र त्याच ढोलताशा पथकांकडनं सगळ्या मुलींना त्रास दिला जातो.
संख्येवरती मर्यादा आहे की नाही काही? संख्येवर मर्यादा ठेवणं गरजेचं आहे.
आपण संख्येवर मर्यादा ठेवली होती सर.
परंपरेच्या नावाखाली एकीकडे म्हणतात ढोलमुळे होत नाही का?
आम्ही
सुद्धा दिली होती.
ढोलमुळे होत नाही.
एक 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 बोलले तर मला लक्षात
ढोल पथकांच्या वेळेला आपण पोलिसांनी माघार घेतली असं वाटतं आपण चर्चेमध्ये ज्यावेळेस ढोल पथकांची चर्चा झाली, चर्चेमध्ये समाज होता, आपण माघार घेतली त्यावेळेस.
ढोल ताशा पथकांबद्दल जे संख्या सुरुवातीला नमूद करण्यात आली होती त्याबद्दल त्यांचे म्हणणं होता की ही प्लॅनिंग त्यांचे भरपूर दिवसापासून ऑलरेडी सुरू होता, म्हणून यावर्षी काही त्यांना सूट असणे आवश्यक आहे. शेवटचे क्षणी ते इन्फोर्स करणे थोडी अडचणीचे होती, म्हणून यावर्षी ते सूट देण्यात आला होता. परंतु यावर्षी जे जे काही ऑब्झर्वेशन्स आहे त्याबद्दल पुढचे काळात ढोल ताशाविषयी चर्चा करून याबद्दल योग्य निर्णय त्यांच्याशी समन्वय साधून करण्यात येईल. काही आम्ही सांगितले काही एखादी ढोल ताशा पथकांचे काही मेंबर्स कडून काही आपत्तीजनक घटना जरी घडली असतील तर त्याबद्दल आपण पूर्ण ढोल ताशाचे सर्व मेंबर्सवर एक आपत्तीजनक किंवा निगेटिव्ह भूमिका घेणे संयुक्तिक होणार नाही. आणि परंपरा ते आहे, परंपराच मध्ये पुढचे काळात पण उत्सव साजरा होईल, परंतु काही SOPs आणि गाईडलाईन्स जे काही आवश्यक आहे ते 100% पुढचे काळात त्याबद्दल आम सहमतीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी पुढचे काळात करण्यात येईल.
सर, पण 2005 नंतर हा विलंब जो आहे 32 तासांचा झालेला पाहायला मिळतोय, याची रिझन काय आणि कुठे कमी पडली?
आणि एक तासा आधी आपण यावर्षी मिरवणूक सुरू केली होती की 9:30.
आम्ही आपल्याला सांगितले की वेळ 2 तास, 3 तास, 4 तास प्लस मायनस ही काही विषय नसते. विषय असते की सर्वांचे योग्य प्रमाणे उत्साहात या आयोजनामध्ये त्यांचे सामील ते व्हायला पाहिजे. यावर्षी आम्ही आपल्याला कळवले की मेट्रोचे मुळे ओव्हरऑल क्राऊड फ्री फ्लो होता, क्राऊडची मुवमेंट मेट्रोमधून मोठ्या प्रमाणात होता. इनफॅक्ट त्याचे परिणाममुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडीचे प्रमाण कमी दिसत होता. परंतु कोर एरिया म्हणजे Alka Talkies Chowk, Lakshmi road, Tilak road, Kelkar road आणि कुमठेकर रोड तसेच या रस्त्यावर येणारे जे मार्ग होते यावर जनसमुदाय अत्यंत मोठ्या प्रमाणात होतात. यावेळी ज्याच्यामुळे मंडळांना पण पुढे जाण्याची रस्ता द्यावा लागते. त्याच्यामुळे आम्ही पण वाहतुकीचे हे लोकांची गर्दी असल्यामुळे आम्ही पण योग्य प्रमाणे त्याला संयमनी घेत होतो. याचे काही विशेष मुद्दा आमच्यासाठी हे नाही.
पण एक तास अगोदर का घेतली मग यावेळेस?
मी सांगितले साहेब, मानाची गणपती जास्ती वेळ घेते, इतर मंडळांना वेळ मिळत नाही, याचे जे विषय होता त्यांना समन्वयनी काढून मानाची गणपती वेळेवर निघाली, इतर सर्व मंडळाला योग्य वेळ मिळाली.
साधारण किती वेळ
आता कॅल्क्युलेट आम्ही केलेले नाही, आपल्याला माहिती आहे 9:30 ला सुरू झाले होते.
सर, 21 तासाहून अधिक म्हणायचं आम्ही, 21 तासाहून अधिक म्हणायचं.
जी 9:30 पासून आता कॅल्क्युलेट करा, आम्ही कॅल्क्युलेट केलेले नाही.
अरे 32 तास झाले ना,
32 तास, 32 तास.
32 तास झाले.
मिरवणूक आहे आता.
किती वेळ लागणार आहे या सगळ्याला? कारण शहर स्वच्छ केलं पाहिजे.
सर,
हे एक ते दोन.
सर, त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे.
वनराज आंदेकर यांच्या हत्येप्रकरणातला जो
काही ढोल पथकाचे सहकारी आपल्या लोकांना दादागिरी केली त्यांनी, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही?
हा, कोणावर?
ढोल पथकाची लोक जी आहे
यांनी दादागिरी केली पत्रकारांना.
आता आम्ही काही त्यांच्यावर किंवा कोणावर गुन्हा दाखल होणार की नाही याबद्दल आम्ही सध्या टिप्पणी करणे मला शक्य नाही आहे. काही विषय कंप्लेंट्स आलेले आहे असं आम्हाला समजते, त्याचे अवलोकन करून कायदेशीर कारवाई जे काही गरजेचे आहे 100% होईल.
सर, दोन घटना घडल्या, वनराज आंदेकर असेल किंवा कालची घटना, या मर्डर खडकी खडकी
तक्रार झाली आपल्याकडं. आंदेकर मर्डर केसमध्ये कोणाला संपत नाही. परवा दिवशी म्हणजे अगदी आदल्या दिवशी फोन होतो आणि पोलिसांना अगोदर कुंकून होती अशी चर्चा, त्यांनी एक पकडला पण होता. मग हा खून आपण टाळू का शकलो नाही?
हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे गुन्हा दाखल झाला होता ते एक इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांचे कॉन्स्पिरसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती. यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत त्यांना भोगावा लागेल, ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना त्यांच्यासाठी संदेश.
पण सर, मग कोम्बिंग ऑपरेशन आपण केलं, रेकॉर्डवरचे आरोपी गणपती काळात पुण्यातच होते मग.
मी आपल्याला सांगितले, याबद्दल अँटिसिपेशन नव्हता किंवा इंटेलिजन्स नव्हता. घटना घडलेली आहे, त्याचे आरोपी यांना काही आरोपीला अटक करण्यात आलेले आहे, राहिलेल्या आरोपीला पुढच्या काळात अटक करण्यात येईल.
सर, काही दिवसांपूर्वीच आंबेगावमध्ये असा प्रकार काहीला अटक केलेली होती.
सांगितलं.
तरी देखील तुम्ही म्हणताय की अशा प्रकारचं इंटेलिजन्स नव्हतं. अशा प्रकारची घटना घडू शकते हे माहीत असताना
आपण पूर्ण ऐकले नाही, आपण पूर्ण ऐकले नाही, त्याबद्दल आम्ही सांगितले हो.
सर,
परत हा.
म्हणजे तुम्ही म्हणालात की तुमचं कमी वेळामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक आटोपण्याचा मोटिव्ह नव्हता, तर तो खूप उत्साहात आणि जल्लोषाने चांगल्या पद्धतीने व्हायला, यामुळे पोलीस प्रशासनावर ताण निर्माण होत नाही का? जास्त वेळ लागतो.
काही ताण म्हणजे ताण कमी करायचे म्हणजे बंदोबस्तच नाही करायचे का? ताण असते, परंतु शेवटी आमच्यावर जे आमची काम आहे ते लोक उत्साहात उत्सव साजरा करायला पाहिजे. म्हणजे 1 तास 2 तास कमी झाला की जास्ती झाला त्यावर काही ताण विशेष फरक पडत नाही. हा, धन्यवाद.